देशभरामध्ये गणपती उत्सव हा मोठ्या हर्षोल्लासाने साजरा करण्यात येत आहे. गणेश मूर्तींची, गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये गणपतीचा एक आगळा वेगळा भक्त आपल्याला पाहायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यातील ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे जवळपास 36 वर्षापासून वेगवेगळ्या गणपतींच्या मूर्तींचं संकलन करत आहेत. त्यांच्याकडे जवळपास 500च्या वर ह्या गणपतींचं संकलन करण्यात आलेलं आहे. देशभरातून, विदेशातून सुद्धा त्यांनी गणपती मूर्तींचं संकलन केलेलं आहे. त्यामध्ये क्रिकेट खेळणारा गणपती असेल, सोन्यामधील गणपती असेल, सुपारीमध्ये तयार करण्यात आलेला गणपती असेल, त्याचबरोबर डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा वेगवेगळ्या रूपातील गणपतीचं संकलन त्यांनी केलेलं आहे. जे संकलन केलं मूर्तीचं, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, कसा छंद लागला आणि किती प्रकारच्या मूर्तींचं आपण संकलन केलेलं आहे?
सर्वात आधी सर्व दर्शकांना मी गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. मी 1989ला STमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होतो. त्यावेळेस माझी आई एका थोड्याशा आजारामुळं तिला हैदराबाद येथील एका हॉस्पिटलमध्ये तिथं नेलं होतं. तिथं टेस्ट करत असताना अचानक आईची दृष्टी गेली आणि मी परेशान झालो की सोबत आणलेल्या आईला आधी चांगलं दिसत होतं आणि आता दिसत नाही. मग मी परेशान झालो, आता सर्व उपाय फेल झाल्यामुळं आता काय करावं. तर तिथं त्यावेळेस गणपती उत्सव होता. त्या हॉस्पिटलमध्ये एक गणपतीची मूर्ती तिथं बसवण्यात आलेली होती. मी त्याच्याकडे गेलो आणि त्या गणपतीला नवस केला की माझ्या आईला पूर्ववत दिसू दे, जर दिसलं तर मी पुढच्या वर्षी ST कर्मचारी गणेश मंडळाला मूर्ती देईल असा मी नवस केला. आणि योगायोग म्हणा किंवा चमत्कार म्हणा किंवा डॉक्टरांच्या उपचाराला प्रतिसाद म्हणा, मग आतमध्ये आईकडे गेल्यानंतर आईला परत पूर्ववत दिसू लागलं. त्यामुळं मी नवसपूर्ती करण्यासाठी ST कर्मचारी गणेश मंडळाला पुढच्या वर्षी मूर्ती दिली आणि ते वर्ष चांगलं गेलं असल्यामुळं आणखी एखाद्या वर्षी द्यावी हा सिलसिला कायम चालू झाला. आणि आत्तापर्यंत आज देखील मी STमध्ये 2002ला ST नगरसेवक झाल्यामुळं ST कर्मचारीचा राजीनामा दिला, तरी देखील आत्तापर्यंत मी ST कर्मचारी गणेश मंडळाला मूर्ती देत असतो. आणि ह्या मूर्त्या वेगवेगळ्या असाव्यात, दरवर्षी वेगळी असावी या उद्देशानं मी जिथं कुठं वेगळी गणपतीची मूर्ती दिसली तर ती त्याचं संकलन करत गेलो. आणि बघता बघता 500च्या वर माझ्याकडं गणेश मूर्त्या झालेल्या आहेत. त्या वेगवेगळ्या देशातील आहेत, वेगवेगळ्या गणेश मंदिरातल्या आहेत. भारतभर मी ST म्हणजे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करत असल्यामुळं वारंवार मला जावं लागतं. त्यावेळेस मी जात असतो आणि तिथं वेगळी मूर्ती दिसली तर ती मूर्ती इथं आणून मी माझ्या संग्रहात ठेवत असतो.
आपल्याकडे आता किती प्रकारच्या, कोणकोणत्या प्रकारच्या गणेश मूर्त्या आहेत?
माझ्याकडं लाकडापासून बनवलेल्या, सोन्यापासून, चांदीपासून, काचेपासून, शंख शिंपल्यापासून, नारळापासून, सुपारीपासून, लोखंड, तांबे, पितळ अशा वेगवेगळ्या धातूच्या तर आहेतच, पण वेगवेगळ्या आकाराच्या आहेत. त्यामध्ये क्रिकेट खेळणारा असेल, चेस खेळणारा असेल, ऑफिसला जाणारा गणपती असेल, जुन्या काळातला पिढीवर बसलेला गणपती व्यापार करत असताना किंवा आधुनिक काळातला मोबाईल बोलणारा गणपती असेल, लॅपटॉप चालवणारा गणपती, अशा गणपतीच्या विविध छटा आहेत, विविध रूपं आहेत, वेगवेगळे आकार आहेत. बाहुलीचा गणपती आहे, किचनमध्ये गणपती आहेत, वेगवेगळे असे 500च्या पेक्षा वर गणपती आहेत.
किती देशातून, म्हणजे कुठून कुठून ह्या मूर्तींचं संकलन केलं आहे आपण? महाराष्ट्रातून का देशातून, देशाच्या बाहेरून संकलन केल्याची माहिती मिळते?
मी महाराष्ट्रात तर अनेकदा अनेक अष्टविनायकला गेलो, तिथले गणपती आहेत, प्रत्येक अष्टविनायकचा गणपती आहेत. भारतभर जे गणपती तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी गेलेलो आहेत. त्याशिवाय विदेशात नेपाळला गेलो, तिथला गणपती आहे, श्रीलंकेचा आहे, थायलंडचा आहे, मलेशियाचा आहे, इंडोनेशियाचा आहे, भूतानचा गणपती, असे वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथं हिंदू संस्कृती आहे तिथं तिथं मूर्ती भेटतात त्या त्या ठिकाणून हे गणपती आणलेले आहेत. फक्त त्यातलं एकच आहे की ती मूर्ती माझ्याकडे पूर्वी नसावी, तशा मूर्तीचं संकलन मी केलेलं आहे.
तर हे होते नांदेडचे गणेश भक्त ॲडव्होकेट दिलीप ठाकूर. त्यांनी देशातच नव्हे तर विदेशातून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या वेशातल्या गणेश मूर्ती ज्या आहेत ते संकलन करत आहेत. गेल्या 36 वर्षापासून गणेश मूर्तींचं ते संकलन करत आहेत. यशपाल भोसले, Lok Shevay News, Nanded.